कुसुमावती देशपांडे यांची गवताचे पाते नावाची एक कथा आहे. सदाशिवराव आणि त्यांची पत्नी ही दोन पात्र तिच्यात आहेत. दोघेही मध्यमवयीन, मध्यमवर्गीय. कथेचा काळ 1940-1950 मधला. स्वाभाविकच सदाशिवराव ऑफिसमध्ये नोकरी करतात, तर त्यांची पत्नी घरकाम. कामाच्या ठिकाणी त्यांना नानाविध कटकटींना सामोरे जावे लागते. जीव अगदी मेटाकुटीला येतो त्यांचा. स्वतःसाठी आणि कुटुंबासाठी नोकरी तर करायलाच हवी. संध्याकाळी ते घरी परततात तेव्हा त्यांचा चेहरा पडलेला असतो, मन नैराश्याने ग्रासलेले. जगण्यात त्यांना राम वाटत नाही अशी भावावस्था. मग ते दोघे पत्नी सांगते म्हणून माळावर फिरायला जातात. नुकताच मृग सुरू झालेला. आसमंतात मातीचा दरवळ भरून राहिलेला. पश्चिम क्षितिजावर सूर्यबिंब कललेले. सदाशिवरावांच्या चित्तवृत्तीवर परिणाम होतो. त्यांचे लक्ष नुकत्याच जमीन भेदून वर येणाऱ्या गवताच्या पात्याकडे जाते. सृष्टीतल्या नवसर्जनाचे त्यांना दर्शन होते. त्यांच्या वृत्ती उल्हासित झाल्या. जीवनाकडे सकारात्मक दृष्टीने पाहण्याची जाणीव त्यांना झाली. आनंदानं ते पत्नीला म्हणाले, रोजचे तेच ते करून तू कंटाळत नाहीस याचे कारण मला आता कळले.
सदाशिवराव खिन्न होते.
कारण सभोवतालच्या परिस्थितीने त्यांच्या चित्तवृत्ती कालवंडून गेल्या होत्या. माणूस क्षणभरही स्वस्थ चित्त वा स्थिर राहू शकत नाही. बहिणाबाई चौधरी यांनी मन वढाय वढाय या कवितेत ते यथार्थतेने टिपले आहे. वि. स. खांडेकर यांच्या ययाती या कादंबरीत भोगवादात रममाण असलेल्या ययातीचे सुंदर चित्र रंगविले आहे. जीवन रसरसून भोगण्याची त्याची वृत्ती. त्यासाठी त्याने यतीकडून तारुण्य मागितले आणि तो मन चाहेल तसे जीवन जगत राहिला. त्याच्या या वृत्तीचे दर्शन खांडेकरांनी एका स्वप्न प्रतिमेद्वारे घडविले आहे. ती अशी आहे. एका राजा ययातीला स्वप्न पडते. स्वप्नात तो सहा घोडे जोडण्यात आलेल्या रथात बसला आहे. घोड्यांचे लगाम राजा ययातीच्या रक्तवाहिन्यांचे आणि संवेदनांचे बनलेले असून रथात बसलेल्या ययातीच्या हातात त्यांची टोके आली आहेत आणि घोड्यांच्या तोंडापाशी राजा ययातीची तोंडे आहेत.
महामार्गावर बेलगामपणे रथ उधळतो आणि रस्त्यालगत कोसळून पार मोडतो. स्वप्न संपते. या स्वप्नाचा विचार करताना असे जाणवले की घोडे हे पौरुषत्वाचे प्रतीक असून ते सहा आहेत. त्यातील प्रत्येक घोडा काम, क्रोध, मद, लोभ, मोह आणि मत्सर या षड्रिपूचे प्रतीक आहे. त्यात वाहून जात असलेल्या ययातीचे पुढे काय होणार याचीच सूचना या स्वप्नप्रतिमेत मिळते. मुंडकोपनिषदातील द्वा सुपर्णाने सुरू होणारा श्लोक एक झाड दोन पक्षी या आत्मचरित्राच्या प्रारंभी विश्राम बेडेकर यांनी दिला असून दोन मीच्या आधारे आत्मचरित्राचा रचनाबंध साधला आहे. श्लोकात एका झाडावर दोन पक्षी राहत असतात. त्यातील एक विवेकी असतो. संयमाने, विवेकाने तो आयुष्य जगतो. तर दुसरा विवेकी नसल्याने मोहबंधनात अडकतो. त्याची प्रत्येक कृती विकारवशतेतून होत असते. या दोघांमधील संघर्ष विश्राम बेडेकर यांनी आपल्या आत्मचरित्रात चित्रित केला आहे. मनाच्या अशा विमनस्क अवस्थेपलीकडे आत्मसाक्षात्काराचा तो क्षण क्वचित दडलेला असतो. फार नाही, पण अपवादात्मक स्वरूपात असे घडतेही. आमचा बाप आणि आम्ही या पुस्तकात दत्तात्रय रुंझाजी जाधव यांचे लहानसे आत्मचरित्र समाविष्ट करण्यात आले आहे. त्यातील पुढील प्रसंग.
मुलगा नोकरी करीत नाही म्हणून त्याची आई त्यांच्यावर रागावलेली. नको नको ते ती टाकून बोलली. एरवी प्रेम करणारी आई रागावली म्हणून तेही खंतावलेले. आपले काहीच मनासारखे घडत नाही म्हणून त्यांचे मन सैरभैर झालेले. त्यातच ते घराबाहेर पडले. कुर्ल्याला गेले, जिथे त्यांचे काम चालू होते. त्या रस्त्यालगत विजेच्या खांबावर ते चढलेले. आता सारे संपवायचेच म्हणून आत्महत्या करण्याच्या टोकाच्या विचारांपर्यंत ते पोचलेले आणि खाली उडी टाकून जीव देणार तोच त्यांच्या कानावर धीर गंभीर आवाजात शब्द पडले, "ऐसा मत कर बेटा, तुम्हें बहुत कुछ करना है." त्यांनी खाली पाहिले. एक शुभ्र वेशधारी, लांब दाढी असलेली व्यक्ती त्यांना दिसली. झरझर ते खाली उतरले, पण ती व्यक्ती दिसेनाशी झालेली. दत्तात्रय रुंझाजी जाधव यांच्या जीवनात तो क्षण आला आणि त्याने त्यांचे जीवनच बदलून टाकले.